Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
देशी विदेशी दारूची वाहतूक करणारे पाच जण मुद्देमाल व वाहनासह राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. एकूण तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी राहुरी शहर व परिसरात पेट्रोलिंग दरम्यान अवैध दारू वाहतूक करणारे कैलास दगडू पाडळे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार देवळाली प्रवरा, हे पत्र्याच्या शेडमध्ये आठशे चाळीस रुपये किमतीचे बारा देशी बाबी संत्रा कंपनीच्या सीलबंद बाटल्या विनापरवाना विक्री करताना आढळून आलेत. तसेच विकास शंकर शिंदे, राहणार केडगाव, तालुका राहुरी, हा दोन हजार रुपये किमतीची अंदाजे वीस लिटर गावठी हातभट्टीची दारू विक्री कारणाने उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगताना विक्री करताना आढळून आलेत. तर लक्ष्मण भाऊसाहेब माळी, राहणार सडे व आदित्य साईनाथ बर्डे, वय वर्ष वीस, राहणार सडे, पंधराशे रुपये किमतीची मॅकडॉल नंबर वन एकशे ऐंशी एम एलच्या एकूण दहा बाटल्या व तीस हजार रुपये किमतीची Hero Honda H F Deluxe motorcycle number M S सतरा सी एन चारशे सत्तावन्न सह मुद्देमालासह मिळून आलेत. तसेच मच्छिंद्र भागवत काकडे, वय पन्नास वर्ष, राहणार चिखलठाण, तालुका राहुरी, याच्या कब्जात चौतीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीच्या देशी विदेशी इंग्लिश दारूसह एकूण माल मिळून आलेला आहे. तर शाईन मोटरसायकल एम एच सतरा बी जी चारशे अडोतीस यावर विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असताना मिळून आलाय. तर महेश नवनाथ भवर, राहणार झरेकाठी, तालुका संगमनेर, हा बाबा पान स्टॉल समोर, तालुका राहुरी येथे विनापरवाना बेकायदेशीर इर्टिका गाडी एक क्रमांक एम एच एकवीस व्ही एकोणनव्वद शहात्तर मधून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आलाय. त्याच्या कब्जात बारा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीची देशी विदेशी दारू तसेच तीन लाख रुपये किमतीची इर्टिका गाडीसह जप्त करण्यात आलाय. नमूद इसमांविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. नमूद गुन्ह्याचा तपास police head constable Suraj Gaikwad, police head constable Pardhi, police head constable Vairal हे करीत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी युनिस शेख, राहुरी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.